नमस्कार, प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. 27व्या स्वामी विवेकानंद यांच्या जयंती निमित्तानं देशभरात राष्ट्रीय क्रीडा महोत्सव साजरा केला जातो. याच पार्श्वभूमीवर नाशिकमध्ये देखील तपोवन या ठिकाणी राष्ट्रीय क्रीडा महोत्सव साजरा केला जाणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर तपोवन या परिसरात जय्यत तयारी सुरू आहे आणि मुख्य म्हणजे या कार्यक्रमाला भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी हे हजेरी लावणार आहेत. 12 जानेवारीला हा कार्यक्रम होणार असून या कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर ते नाशिकमध्ये हजर होत आहे. त्याच कार्यक्रमा प्रसंगी जे नाशिकचे मोठ्या संख्येने युवक इथे उपस्थिती लावणार असल्याचे दिसत आहे, कारण की सभामंडपाची वगैरे सर्व जोरदार तयारी सुरू आहे. त्याच पार्श्वभूमीवर या ठिकाणी रंगीत तालीम देखील होत आहे. इथे आपण या ठिकाणी बघू शकतो की कशा प्रकारे ही रंगीत तालीम सुरू आहे. इथे रंगीत तालीम देखील मोठ्या प्रमाणावर एकदम जोरदार सुरू आहे. पंतप्रधान 12 जानेवारीला नाशिकमध्ये येणार असून सुरुवातीला ते रोड शो करणार, त्यानंतर या सभेला
बघाल तर या सभेची पूर्वतयारी या ठिकाणी सुरू आहे. आता आपण आता रात्रीचे 8 वाजता आपण जर या ठिकाणी बघाल, भव्य दिव्य असा सभा मंडप या ठिकाणी उभारला जात आहे. आज या सभा मंडप उभारण्यासाठी राज्यभरातून हजारो कामगार या ठिकाणी आलेले आहेत. विशेष म्हणजे आपण जर बघाल तर विद्यार्थ्यांकडून या ठिकाणी रंगीत तालीम या ठिकाणी सुरू आहे. या ठिकाणी काही लहान मुलं आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधण्याचा प्रयत्न आहोत. दादा, कुठून आलायस तू?
नागपूर.
कुठल्या क्रीडा, कुठल्या याच्यामध्ये तू सहभाग घेतलाय?
योगा.
योगामध्ये. आणि किती विद्यार्थी तुम्ही नागपूरहून आले या ठिकाणी?
6.
6 विद्यार्थी आले आहेत. आणि या 6 विद्यार्थ्यांचं जे योगा तुम्ही जे करणार आहेत ते मोदी साहेबांच्या समोर होणार आहे की तुम्ही वेगळ्या ठिकाणी करणार आहात?
मोदी साहेबांच्या समोर.
आनंद होतोय का तुम्हाला मोदी साहेब पाहायला मिळणार आहे?
हो.
मॅडम, तुम्ही कुठून आलात?
आम्ही पुण्याहून आलोय.
कुठल्या याच्यात सहभाग घेतलाय तुम्ही?
योगामध्येच.
योगामध्ये घेतलाय. असे योगाचे किती प्रकार आहेत?
एकच डेमो आहे योगाचा, पण पुण्याहून काही आहेत, काही नागपूरवरून आहेत आणि काही संगमनेरवरून आहेत.
अरे वा, म्हणजे तुम्हाला प्रत्यक्षात मोदी साहेब पाहायला मिळतात.
सगळ्यांचा एकत्र हो हो हो, आम्ही उत्सुक आहोत त्याच्यासाठी खूपच. मोदी साहेबांना पाहायला मिळणार आहे आम्हाला, खूपच उत्सुक आहोत आम्ही.
नक्कीच आपण जर त्यांचा उत्साह बघितला तर तो शिगेला पोहोचला आहे. त्यांनी योगामध्ये सहभाग घेतलेला आहे. काही क्षण का होईना मोदी त्यांना पाहायला मिळतील. संपूर्ण भारताचे लाडके पंतप्रधान म्हणून अशी त्यांची ओळख आहे. विशेष म्हणजे आपण बघाल तर या धर्तीवरतीच या ठिकाणी हा 200 फूट उंचीचा हा भव्य दिव्य असा सभा मंडप असणार आहे. मोदी जे येणार आहेत त्यांच्या जर कार्यक्रमाचा आपण जर आढावा घेतला तर सर्वप्रथम ओझर येथील विमानतळावर त्यांचं आगमन होणार आहे. त्या ठिकाणाहून त्यांचं हेलिकॉप्टरने निलगिरी बाग या ठिकाणी त्यांचं आगमन होईल आणि त्यानंतर ते थेट काळाराम मंदिर होऊन निघाल्यानंतर त्यांचा रोड शो तपोवनपर्यंत, निलगिरी बाग ते तपोवनपर्यंत त्यांचा रोड शो असणार आहे. आणि त्यानंतर त्या जे इथे उपस्थित असणाऱ्या त्या नाशिककर असेल किंवा जे इथे जे नागरिक येणार आहे त्यांना ते संबोधन करणार आहे. असा त्यांचा 2 ते 2.5 तासांचा प्रवास, त्यांचा मुक्काम हा नाशिक शहरामध्ये असणार आहे आणि त्याच अनुषंगाने नाशिककरांसाठी देखील ही एक नवीन पर्वणी पाहायला मिळणार आहे. सहकारी मित्र वैष्णवी स्वामी, सुनील बेलदार, नाशिक.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.